नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 9 जून 2025. मी जात आहे नाशिककडं आणि नाशिककडे जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज 9 जून पासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात म्हणजे आज आहे 9 जून 2025. आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, मी देखील आज 9 तारखेला आज मी पेरणी चालू केली, कारण की तिथं ना इतका पाऊस पडलेला आहे, गुडघे इतके ओले, पण त्या ठिकाणी ना आज जर नाही पेरणी केली, पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरताच येत नाही, म्हणून वगळीची रानं आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 9 जून 10 11च्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर 11 जूनपासून म्हणजे 11 जून 12 13च्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे 11च्या नंतर पाऊस, 12-13 जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आज म्हणजे 9 जून 10 11 12 तुमच्याकडे 9 10 11 12 पासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणजे आज आहे 9 जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्याफार म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. 10 जूनला नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 11 जूनला मराठवाड्याकडं चांगला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा. म्हणजे मराठवाड्याकडे 11 जूनपासून ते 20 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे, मराठवाड्यामध्ये पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण काय होणार आहे, दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची पेरणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुमच्याकडं म्हणजे 12 जूनच्या नंतर म्हणजे 12 जून 13 पासून ते 20 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजच 9 जूनपासून तर 20 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे, भाग बदलत बदलत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जमिनीमध्ये जशी ओल असेल तुम्ही तशी तुम्ही पेरणीची तयारी करायची. त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल, पाऊस येईल का, तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे 12 तारखेच्या नंतर म्हणजे 12 जून 13 पासून ते 21 तारखेच्या जूनपर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता. पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की 17-18च्या नंतर तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यांनी 17च्या नंतरचा हा अंदाज लक्षात घ्या. तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये 11 जिल्ह्यामध्ये 12 जूनपासून पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो, तुमच्या देखील पाऊस 12 जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या जर विभागाचा पाऊस सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो 12 जूनच्या नंतर पाऊस असा 12ला वाढणार आहे, 13ला जास्त, 14ला जास्त, 15 असा वाढत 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 सगळीकडे 20 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राची पेरणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात होऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेचच एक मेसेज दिला जाईल. मी खास करून यावर्षी मी काय करत आहे, शेतकऱ्यांचं म्हणजे कोणी पेरणं म्हणजे वंचित न राहण्यासाठी त्याच्यामुळं दररोजची दररोजच एक अंदाज देत आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येत आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असले, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, ओल असली तर पेरणीचा निर्णय घ्यायचा. आणि लागवडी करणाऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे कापूस लागवड करणाऱ्यांनी त्यांनी म्हणजे आपण आपल्या डेअरिंगने कसं कापूस लावायचा त्याचा निर्णय स्वतः घ्यायचा. पण राज्यात मात्र म्हणजे आज 9 जूनपासून 9ला आज म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडं म्हणजे 9 तारखेला तुम्हाला एक परत सांगतो की नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्ह्याचा काही भाग, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. 10ला पुन्हा या भागातच पडणार आहे. 11ला परत पाऊस महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे, भाग बदलत राहणार आहे, सर्वदूर पडणार. पण 12पासून राज्यात मात्र पावसाची बरीच व्याप्ती वाढत जाणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर 13 जून ते 20 जून दरम्यान राज्यात सगळीकडे भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.